माणगंगा शैक्षणिक संकुल मासाळवाडी येथे शालेय जीवनात आर्थिक व व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी बालबाजार व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. संस्थेच्या संचालिका व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ सविता वसंत म्हासाळ मॅडम व कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, ज्यांच्या हस्ते बालबाजार कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले, त्या सौ राजश्री नितीन जोशी उपस्थित होत्या. सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी बाजारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या तसेच खाऊपदार्थ व इतर पदार्थ विक्रीस घेऊन आले होते. याचा लाभ सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी घेतला. गावातील गावकरी, महिला, विद्यार्थ्यांनी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हासाळवाडीचे विद्यार्थी, शिक्षक आवर्जून उपस्थित होते. बालबाजार बरोबरच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या दरम्यान अध्यक्ष व प्रमुख पाहुणे तसेच शिक्षिका यांच्या समवेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना आर्थिक व व्यवहारातून विकास होऊ शकतो, ते ज्ञान बालबाजारातून मिळते. संस्थेने चांगला उपक्रम राबवला, असे प्रतिपादन म्हसवडचे माजी नगराध्यक्ष व अहिंसा नागरी सहपतसंस्था मर्यादित म्हसवडचे चेअरमन श्री नितीन जोशी म्हणाले. उपस्थित सर्वांचे स्वागत संस्था प्रमुख डॉक्टर वसंत म्हासाळ व व्यवस्थापकीय संचालक श्री रावसाहेब म्हासाळ यांनी केले. बालबाजार लहान मुला मुलींनी गजबजून गेला. संस्थेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी बालबाजार पार पाडण्यास प्रयत्न केले. सर्व विद्यार्थी व पालकांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. कॅमेरामन महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज.